जाती धर्मात तेढ निर्माण करून राजकीय स्वार्थ साधणं हा काँग्रेसी नेत्यांचा आवडता विषय असतो. अशाच एका काँग्रेसी नेत्याला भारत Hindu राष्ट्र होणार हे बॅनर वाचून प्रचंड वेदना झाल्या होत्या. या काँग्रेसी नेत्यांनी आजवर सतत जातीय आणि धार्मिक तेढ पसरवत राजकारण केलंय. त्यामुळे समोर मालेगावातील जनता दिसत असताना कुणाल पाटील धार्मिक तेढ पसरवण्याची संधी कशी सोडतील? पण हिंदुस्थानात राहून Hindu राष्ट्राच्या संकल्पनेला विरोध करणाऱ्या या देशद्रोही लोकांना आता महाराष्ट्रातील जनता वैतागली आहे.
Hindu विरोधकांना आम्ही कदापि पाठीशी घालणार नाही. त्यांना अपमान करण्याचा काही एक अधिकार नाही. परंतु मी अगोदर सांगितल्याप्रमाणे त्यांना असं बोलल्याशिवाय, परंतु त्यांनी ही लक्षात ठेवावं की त्यांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये Hindu बहुसंख्येने राहतात, परंतु त्याच हिंदूंना यांनी लुबाडण्याचं काम केलं.
बरं, या कुणाल पाटलांनी फक्त देशद्रोही वक्तव्य करण्यातच नाही तर भ्रष्टाचारामध्ये देखील आपला झेंडा रोवलाय. दोन हजार तेवीस मध्ये कुणाल पाटील यांच्या जवाहर सूतगिरणीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता. या संदर्भात आयकर विभागानं त्यांच्यावर कारवाई केली तेव्हा भ्रष्टाचार करणारे हे कुणाल पाटील मूग गिळून गप्प बसले होते. इतकंच नाही तर निवडणुकीत मतं मागण्यासाठी कुणाल पाटील यांनी प्रत्येक गावात अभ्यासिका बांधू, विद्यार्थ्यांचं भविष्य घडवू असं आश्वासन दिलं होतं. मात्र यांच्या कार्यकाळात ना खेडे गावांमध्ये अभ्यासिका उभारल्या ना त्याचा विद्यार्थ्यांना कसला फायदा झाला.
भरपूरसे खेड्या गावांमध्ये अजूनपर्यंत तर मला काही दिसले नाही की कुठं कुठं रस्ते झालेले, कुठं कुठं काय झालंय.
या उलट आयत्या पिठावर रेघोट्या कशा मारायच्या हे कुणाल पाटलांकडून शिकावं, कारण याच महोदयांनी पांझरा नदीवर अक्कलपाडा धरण बांधू असं आश्वासन दिलं होतं. पण आश्वासनांची पूर्तता करणं काँग्रेसी नेत्यांना कधी जमलंच नाही. मात्र कुणाल पाटलांनी दिलेलं हे आश्वासन जेव्हा भाजप सरकारनं पूर्ण केलं तेव्हा धरणाच्या कामात कसलंही योगदान न देणारे कुणाल पाटील क्रेडिट घ्यायला मात्र पुढे.
त्यांनी काही आतापर्यंत काय केलंय त्याच्यात तर काही कामं दिसत नाही आम्हाला. माझ्या वैयक्तिक गावामध्ये बी त्यांनी काही आतापर्यंत आले नाही ना काही कामं केले आहेत, ती काही दिसलेली नाहीये. तर मला वाटतं की आश्वासनं दिलेली अजून तर काही पूर्ण झालेली आम्ही बघितली नाहीये.
असा हा नाकर्ता, भ्रष्टाचारी, देशद्रोही आणि कपटी राजकारणी आता पुन्हा नव्या भूलथापा घेऊन तुमच्या दारात येणार आहे. आता त्याला येत्या निवडणुकीत थारा द्यायचा की त्याची लायकी दाखवून द्यायची हे तुम्हीच ठरवा.